ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नेहा भोसले यांची नियुक्ती. पालघर येथील आदिवासी प्रकल्प अधिकारी नेहा भोसले यांची हिंगोली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती केली आहे. यापूर्वीचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने यांची अकरा मार्च रोजी गडचिरोली जिल्हा परिषदपदी जिल्हाधिकारीपदी नियुक्ती केली होती. तेव्हापासून हे पद रिक्त होते. तात्पुरता प्रभारी पदभार अनुप शेंगुलवार यांच्याकडे सोपविला होता. शासनाचे अप्पर मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी एकवीस मे रोजी काढलेल्या आदेशात पालघर येथील आदिवासी प्रकल्प अधिकारी नेहा भोसले यांची हिंगोली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.